G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सेनगाव पंचायत समिती समोर विविध मागण्यांसाठी ढोल बजाव आंदोलन. सेनगाव पंचायत समिती कार्यालयासमोर आज दिनांक सात ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजतापासून विविध मागण्यांसाठी ढोल बजाव आंदोलन पुकारून निषेध नोंदविण्यात आला आहे. सेनगाव तालुक्यातील जयपूर ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी ढोल बजाव आंदोलन करण्यात आले. अर्जदार राजेंद्र मोरे यांनी ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी करण्यासाठी अनेक वेळा पाठपुरावा केला, मात्र कोणत्याही प्रकारची दखल घेण्यात न आल्याने आज त्यांनी आंदोलन पुकारले. रामेश्वर पोले, जी टी व्ही प्रतिनिधी, सेनगाव.
दिनांक बावीस आठ दोन हजार बावीसपासून ग्रामपंचायत जयपूरच्या कारभाराविषयी वारंवार पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना आत्तापर्यंत आम्ही सत्तर निवेदन दिलेले आहेत की संबंधित ग्रामपंचायतमध्ये जो काही भ्रष्टाचार झालेला आहे या भ्रष्टा भ्रष्टाचाराविषयी आपण सखोल चौकशी करून संबंधितावर कारवाई करण्यात यावी. परंतु ज्या ज्या वेळेस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि चौकशी अधिकारी जे नेमले हे त्यावेळेस पंचा ग्रामपंचायत जयपूरला गेले असता संबंधित ग्रामसेवक भोसले हे त्या दिवशी मुद्दामून गैरहजर राहिलेले आहेत. असे बरेच जवळपास चार ते पाच वेळेस झालेलं आहे. त्याच्यानंतर परत गटविकास अधिकारी यांनी स्वतः जाऊन तिथे चौकशी केली, त्यावेळेस त्यांनी दोन दिवसाचा वेळ मागितला. त्याच्यानंतर परत आम्ही वारंवार गटविकास अधिकारी यांना विनंती करूनसुद्धा यांनी आतापर्यंत आमची कोणतीही मागणी मान्य केली नाही किंवा संबंधितावर कुठलीच ठोस कारवाई केली नाही. हे काहीतरी गोड बंगाल याच्या काहीतरी पैसे देवाणघेवाणीचा विषय संबंधित पंचायत समितीचे विस्तार बी डी ओ विस्तार अधिकारी, सहाय्यक गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक भोसले यांच्यात आम्हाला असं दिसून येते. आणि याच्यानंतर आम्ही पंधरा ऑगस्टला याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहोत. पंधरा ऑगस्ट लोक ज्या दिवशी हा भारत देश स्वतंत्र झाला, जर आज मी सन्माननीय माजी जिल्हा परिषद सदस्य असताना मला जर न्याय मिळत नाही तर आज एकशे सात गावामध्ये ही जी जनता आहे, हे जे प्रत्येक गावामध्ये हे जे गोंधळ चाललेलं आहे, ग्रामसेवक सरपंच यांना काय न्याय भेटणार जर मला जर असा त्रास होत असेल तर? एवढी माझी प्रशासनाला विनंती आहे, सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर याच्यावर निर्णय घ्यावा, अन्यथा पंधरा ऑगस्टला आम्ही ते आमरण उपोषणाला बसणार आहोत. संबंधित कार्यालयामध्ये उपोषणाला बसण्यासाठी कुठेही जागा नाही, तरी आमची गटविकास अधिकाऱ्यांनी विनंती की आम्हाला उपोषण बसण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा आपल्या अँटी चेंबरमध्ये आम्ही उपोषणाला बसू याची दक्षता संबंधित गटविकास अधिकारी यांनी घ्यावी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.